Good morning. पावसाच्या मोसममधला सकाळच्या ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. रिमझिम पावसाचा मोसम आहे आणि 48 तास पाऊस येणार असा महाराष्ट्र शासनाचा अंदाज आहे. आणि सकाळची आपली जे रोजची दिनचर्या आहे ते चालू होते 5:30 वाजतापासून. जस्ट कंपनीतून आलो, चांगले आपल्याला लोकांना सोडलं आणि थंडा थंडा मोसम, पाऊस येत आहे इकडे रिमझिम रिमझिम आणि 48 तास असा पाऊस पडणार आहे. विजाचा कडकडाट झाला नाही, पण शासनाने सांगितलं होतं, ते एक बरं झालं. आणि सगळे आपल्या आपल्या घरात मस्त निवांतपणे झोपलेले आहेत. आणि आता पण काही वेळातच जाऊन मस्तपैकी चाय.
Sing you your lullaby song. Hey baby, this is your
बदा बदा पाऊस येत आहे. आता छत्री बित्री पकडून थांबलो आम्ही रस्त्यावर गाडीची वाट पाहण्यासाठी. टू व्हीलरना गेला तर हे होते, तडा बिडा मस्त भरला आहे इकडून, हे पुरा लोट वाहत आहे आणि लोक घराच्या बाहेर निघून मस्त तिकडे फिरताना दिसत आहे आपल्याला. तर आम्ही जायचा विचार चालू आहे माझा. आता सोमनाथ बिमनाथ जाऊन येतो, गाडी आता एक पकडून. जमला तर मस्त मोसम झाला आहे, धबधबा बी मस्त वाहत. तर पाऊस लागलाय बहुत जबरदस्त, बड्या वाटतंय हलका हलकासा पाऊस. पण आता छत्री पण नाही माझ्याकडे. आता घरी जाऊन मस्त चाय बिन कडकवाली. आता मी ट्रॅव्हलरनं आलो इथपर्यंत, घरापर्यंत. आता घराकडे चाललो. घराचा रस्ता पण सुनसान झालेला आहे आता पुरा. बाबा, हे वाले हो बहुतच जबडे झाले ते. निवांत बसलो होतो, झोप पण झाली थोडसा. आणि मिक्स व्हेज असा मिक्स व्हेजवाला सूप बनवलेला आहे, घरीच आणून ठेवताय, कारण की हॉटेलमध्ये पिणं परवडत नाही. मस्त आहे आणि थोडा मीठ कमी झाला आता घरीच. पाऊस जाण्याचं काय का जाणार नाही, कारण की 48 घंटे दिलाय. अजून आता मेसेज आला की अजून पाऊस येऊ शकतो.
मस्तपैकी टमाटर सूप झाला आहे, मिक्स व्हेज झाला आहे. टमाटर सूप पण आवडते. अजून ज्या ह्याच्यात बहुत सारे येते आणि मी बहुत सारे पॅकेट आणून ठेवतो. मसाला ओट माझा आवडीचा हे आहे, नाश्ता आहे सकाळचा. पण आता असं वाटतं थंडीच्या ह्याच्यात चहा पिण्यापेक्षा एक सूप मस्तपैकी आपल्या घरी बनवायचं आणि मस्त प्यायचं. आपल्याला यायचं तर आपण लगभग आता मी चहा प्यासाठी निघलो. थंडी पण वाटतंय, मी टोपरा बिपरा बसलो कारण की एकदम गरमी आणि एकदम थंडी त्यांना थोडा. आणि 2-3 दिवसाला मस्त पाऊस येत आहे. आता आम्ही चाललो चहा प्यासाठी. बबल्या बसेल आता गाडीत आणि बघू बघू नदीवर पण जाऊ. नदीला मस्त गाडी चालू करून बघतो. पावसाची चालू झाली गाडी. साहेब बसले आहेत गाडीत. साहेब आता तू माझ्यासाठी एक छत्री आणतो म्हणला होता ना?
आपण ठेवायचा इकडे. नाही.
तुझ्याकडे आहे भाऊ भरून बहुत छत्री आहे म्हणते. पहिल्यांदा चहा प्यासाठी जाऊ. आता कोणाची चहा प्यायची हा विचार करता आणि 5 वाली प्यायची का 10 वाली? पण 10 वाली चाय हे फोके चाय आहे, तिचा स्वाद तो फक्त काही वेळापुरतं राहते, नंतर काय नाही. जी आपली नॅचरल चाय आहे तेच पिले पाहिजे. हे कंपन्यावाले काही टाकते. आता एक उद्योग म्हणून ठीक आहे. मुलचा तलाव बी मस्त भरला आहे.
का भरला तलाव, बापरे पुरा.
जमते आता आम्ही मुलच्या तलावावर उभा आहे. तलाव मस्त एकदम भरलेला आहे आणि जबरदस्त पाऊस आहे. ढगाचं वातावरण आपण पाहू शकता किती आहे आणि एकदम बढिया नजारा आहे मागच्या या नदीचा. कोणाची फोटो आहे इथे?
हो, आंघोळ करणार आहे.
आंघोळ करणार आहे आणि बोतच मस्त एकदम सोय वाटत आहे. साईडला तलावाच्या बस स्टॉप आहे, पण इथं बहुत जण कचरा टाकताना तिकडे दिसत आहे. याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. आणि पावसाच्या इकडे तिकडे जाऊ नका कुठं. एवढ्या लवकर भीड नसेल चहावर. एवढी तुले लागली आहे चहाची.
गुरुपौर्णिमा महाउत्सव गुरुवार.
दूध नाही ते काही दिवस घे ना. हे हटणारच का? साखर कमी टाकलाय. डोम्याकडे आलो, आतल्या आतल्या चहा पितो आपण. माझ्यासाठी स्पेशल ग्लास आहे. कुठे जाणार आता?
फुलझरी.
मस्त जबरदस्त. तुला काय ग्लास? मस्त ढोकस त्याच्या.
आमच्या मुलमध्ये खूपच थंडी आहे.
आमचा मूळचा सुंदर बस स्टॉप आहे आणि छान आहे, पण थोडंसं पावसाळ्यात पाणी जात असतो आणि इकडे सगळे बसत असतात. एकदम भारी बस स्टॉप आहे. सरळ तिकडे बसायला पण आहे.
जस्ट आम्ही 930 राष्ट्रीय महामार्गाला लागलो आहे हळूहळू आणि वातावरण पण छान झालं आहे, हलका हलकासा पाऊस येत आहे. जस्ट मुंबईच्या रस्त्याला लागलो का?
हो.
मुंबईच्या रस्त्याला लागलो आहे इकडे. नाही, आम्ही चंद्रपूरच्याच रस्त्याला लागलो आहे, पण मस्तपैकी वातावरण झालं आहे. हा डोम्या माझी टोपी लावला आहे, कारण मला टोपीच लावा लागते थंडीच्या ना.
पाणी किती छान दिसतंय मग.
छान आहे ते. हे टोपी थायलंडची आहे. मी यात्रेला गेलो तेव्हा ते माझ्याकडे मी ठेवली आहे. आणि जस्ट आम्ही असंच जंगल भ्रमंतीसाठी बाहेर निघलो इकडे. पॅन्ट ओला करायला लागते माझा, ओला होते इथून, नाही तर गड्ड्यातून. हो, आपला गड्डा भरला हा, बहुत दिवस झाले. साफ कर मग, पाणी जात. हा, चालला पण आता पाणी. बापरे, कम थंडा पाणी आहे का हा. छत्ता बघ केवढा मोठा झाला हा. इकडं बी आहे, बहुत सारे भेटते इकडं. पाहत पाहत यायला लागते जंगलात. हा हा, बहुत सही मौसम आहे. आता आम्ही नदीकडे निघू थोड्या वेळानंतर. इकडे झाडं बिडं बघितले आमचे लावलेले झाडं आणि वातावरण पण थोडं आता कमी झालेलं आहे, ढगाळ वातावरण. आणि अजून बहुत सारे प्लेस फिरायचे आहे. आपण व्हिडिओ पाहत जा मस्त माझे, लवकर लवकर फॉलो करा, सबस्क्राईब करा. थोडंसं बाकी आहे, थोडा बाकी आहे. आणि आपण सगळे सपोर्ट करा. आपण तर सगळे व्हिडिओ बघताच आहे. आणि हा आपण आपल्या इलाक्यातलं सगळं आपण दाखवतो, जेवढा आपला परिसर आहे, जेवढा फिरता येईल तेवढं. आणि अजून याच्यापेक्षा अजून चांगलं काय करता येईल, अजून खूप सारे स्वप्न मनात घेऊन आम्ही चालत असतो रोजचे. आणि लेह लद्दाख तर जाणेच आहे बाईक बीक घेतल्यानंतर. आणि झाला का? चल ना मग, आपल्या झाडं लावायचे आहेत ना तिकडं. कुठून ते झाडं इथून आणून जाणार आहे म्हणजे सांगून देऊन. लोकांच्या घरी असेल ना ते झाडं मोठेवाले, ते बी सांगून त्यांना आणण्यासाठी. ते एक दिवसाची वाट होती, शेवटी नदीला पाणी आला. आणि काल रात्रीपासून जोरदार जो पाऊस झाला 2 दिवस, त्याच्याने आपली उमा नदी आता पूर्ण भरून वाहत आहे एकदम, दुसरी भरून एकदम. आमचा घाट बी आमचे दोन बुडले आहेत, आम्हाला आशा होती. हे दोन्ही घाट बुडले आहे. आपला हा विसर्जन घाट, तिकडचा शमशान घाट, त्याच्यावरून असा लेवल होऊन पाणी जाताना आपल्याला दिसत आहे इकडे. आणि इकडून हा चितेगावकडून ही नदी येते आपली, हे चिमूरवरून नदी येते. आणि असा दमदार पाऊस पडला आहे आणि पूर्ण नदी साफ झाली आहे. एकदम एकदम बरं वाटतंय सगळं बघून. नदी पाणी एवढं सपाट नाही आणि तिकडून असं वाटत नाही की असं वाटतं की वेगळंच काहीतरी वाटतंय. मस्तपैकी जाऊन तिथं आंघोळ करावं, पण आपण लावू शकत नाही कारण की बहुत भीती आहे. हा नाही आहे चालली आता आपल्या बोरछानली मार्गे इकडून भेजगाव अशी आपली ही नदी जात असते. आणि खूपच आनंद झाला आम्हाला, कारण की या नदीला आम्ही उन्हाळ्यात साफ केलं. हे जिवंत एवढा फास्टली पाणी येत आहे का, आवाज बी बघू शकता कसा फास्टली पाणी येत आहे. आणि इकडे काही दिवसाच्या आधी
बापरे, हे पूरा चाल तो कोणी गेला?
अच्छा किती आवाज येते भयानक. हा हो पाय ना कसं घा, बापरे. हे खोड आले, हे वात वात खोड येत आहे. पण आपल्या आणि फास्ट पाणी एवढं फास्ट येत आहे तिकडून. खूप मोठा आहे तो, काय तो खोड.
हो, निघला निघला निघला.
हा आला, हा आला, हे तिकडे बाहेर आला. बापरे, काम जबरदस्त मोसम आहे. आला का? बहुत मोठा आहे तो, इतका सिंगलच आहे तो. असं पाहून आहे ना चक्करच वाटते, पण बड्या वाटतात थोडंसं. आता फक्त पुरात गाडी टाकू नका, काळजी घ्या, जेणेकरून कसं आपल्याला त्रास होणार नाही. आणि सगळे मार्ग सध्या चालू आहेत, कुठले कुठले मार्ग बंद झाले आहेत, पण एवढ्या पाणी कमी आहे म्हणून आपण गाडी टाकतो, आपला जीव धोक्यात घालतो. पण आता सध्या तरी इकडचा आमच्या मूल तालुक्यात कुठेही पूर परिस्थिती नाही आणि सगळं सुरळीत चालू आहे. जसं काय राहील तर आम्ही तुम्हाला सगळं सांगूच, आम्ही तत्पर आहोत आपल्यासाठी. 24 तास सेवा आपण. आजची ब्लॉगिंग आता पूर्ण बबल्या शिकणार आहे समोरची, फक्त
आता एडिटिंग बी करणार आहोत.
एडिटिंग बी शिकायला लागणार, कारण की प्रत्येक मला सगळ्या गोष्टी जमणार नाही. आणि आमचं फिरून फिरून आता झालं आहे आता. आणि नाश्ता हे गरम कसा झाला आहे पुरा.
आता नाश्ता करायची वेळ आहे ना.
हा छान वाटतं तेवढा. आता ते नॉर्मली आहे, पूल मोठा झालाय ना.
उद्या जाऊ ना, उद्या
कुठं
पुरा गोवा गिवा.
टू व्हीलर नाही हिंडून
हो, गोव्यात जाऊन
आपल्या नराकडे जायला लागते बरं.
हो
पण गाडी जाईल का आपली तिकडून नरा ना? हा
जाईल ना.
असा धसून असा धसून बापरे, काम बड्या मोसम असेल का आता नराचा?
अशी असून इकडून तिकडून तिकडून शिरून इकडून जाऊ. मग पाणी बी भरलं आहे भरपूर.
वाजले आता 3. आता मी कंपनीतून आलो, सगळं सामान बिमान घेऊन आलो आता. आणि आता हिशोब बिशोब करायचा. तुला जेवलास बे ना? RTO मग दोनदा RTO नाही ना. आबा का लागला? हा, का लागला? सध्या दुकानाचं काम चालू आहे इकडं. इकडे नाचायचा, इकडं जाऊन ना. हा हा, इकडे गाण्यावर नाचत आहे. गाडीत आता नवीन सिस्टम लावली आहे. आता हा इकडे नाचत बसला आहे. घरी बी नाचते होम थिएटर लावल्यावर. सध्या आता काम चालू आहे, गट्टू बिट्टू लावले आहेत आता पावसाळ्याचे. आणि दुकान एकदम मस्तपैकी बनतं आता बसासाठी. खुर्च्या बिर्च्या भरपूर लावल्या तिकडं. आता आपला 5:30चा टाइम होते कंपनीत जायचा. माझी तयारी झाली. गाडीची रोज रिडिंग लिहायला लागते, त्याशिवाय होत नाही. सगळं किलोमीटर किती चालले, डिझेल किती टाकला, सगळं लिहायला लागते. बाकी गाड्या उभ्या आहेत दुकानात. घेऊन चाललो मी कंपनीत. ड्रायव्हर सध्या नाही आहे. ड्रायव्हरची हालत थोडी सध्या बेकार झालेली आहे आणि त्यासाठी आता मीच घेऊन जातो. रात्री पण जावं लागेल. पाऊस आता कमी झालेला आहे, पण पूर याची भरपूरशी शक्यता दिसते. मोठी ट्रॅव्हलर घेऊन निघलो मी आता. पाऊस नाही, पण मोसम कधी पण पाऊस येऊ शकते. लगभग आता आम्ही फिरायसाठी निघलो. जेवण बिवण झालं आमचा. आता आम्ही आता जंगलात जाऊसाठी, वाघ पाहासाठी. काल पण गेलो होतो, आम्हाला वाघ दिसला होता रात्री. आज पण चाललो आम्ही वाघ पाहासाठी. आणि मोसम पण बढिया आहे, पाऊस पण येत नाही, पण सगळं जाम झालेला आहे.